Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. हे ओतीव बांधा, हे गीत फक्त संयुक्त महाराष्ट्राचं रूपक गीत नाही आहे. आम्ही असं सांगतो प्रत्येक कार्यक्रमाचं की हे अण्णाभाऊंच्या मनातली जी मैना आहे ती आहेच, तिची खंत आहेच, ते रूपक म्हणून जोडले हे वेगळी गोष्ट आहे, पण म्हणून अण्णाभाऊंच्या प्रेमावर अन्याय व्हायला नको. ही मैना अण्णाभाऊंची पण मैना आहे, ती फक्त संयुक्त महाराष्ट्राची मैना नाही. ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणांची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची. आता ही दवण्याची काडी आहे ना, ती पश्चिम महाराष्ट्रात मिळते. दवण्याची काडी अण्णाभाऊंचं निरीक्षण काय बघा, कर्नाटक बाउंड्रीला ती मिळते. अतिशय पातळ सडपातळ ती काडी असते आणि त्याची उपमा अण्णाभाऊ आपल्या प्रेयसीला देतात. मी म्हणेन की अण्णाभाऊंसारखा निसर्ग लिहिणारा साहित्यिक, अण्णाभाऊंकडे आपण शोषितांचं दुःखितांचं दर्दभरी दास्तान म्हणून बघतो, पण बांधवांनो अण्णाभाऊंसारखा निसर्ग कोणी लिहिलेला नाही, लक्षात घ्या. एका कथेत आलेला निसर्ग दुसऱ्या कथेत नाही आणि तिसऱ्या कथेत आलेला निसर्ग चौथ्या कथेत नाही. ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणांची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून चालायची मंद बोलायची सुगंध केतकी, घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची. हे रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, आणि तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खाण मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण. माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण. नसे सुखाला वाट, नसे सुखाला वाट, नसे सुखाला वाट. तिच्या गुणांची छकड मी गायली, तिच्या गुणांची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काही. हे Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही.
अहो गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची आणि घालवीत निघाली माझी मैना मला चांदणी शुक्राची. शुक्राची चांदणी पहाटेलाच उगवती हे बऱ्याच लोकांना माहिती पण नसेल. पहाटेच्या मध्यरात्री बघा काय निसर्ग लिहिलाय अण्णाभाऊंनी. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची आणि घालवीत निघाली माझी मैना मला चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली वचनांची पत्रांची दागिन्यांची आणि दागिन्यानं मढवून काढायची आणि बोली केली शिंदेशाही तोड्याची, गळ्यात माळ वज्रटिका. बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटिक आणि गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखरण पायात मासोळ्या, हे कानात गोखरण पायात मासोळ्या, दंडात इळान नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी कामाची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, मैना खचली मनात, मैना खचली मनात. ती हो रुसली डोळ्यात, ती हो रुसली डोळ्यात, ती हो रुसली डोळ्यात. नाही हसली गालात, नाही हसली गालात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती आकाश. हे माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती आकाश. हा माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती आकाश. हा महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची आणि गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. आणि तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. एक निरीक्षण फक्त नोंदवते की अण्णाभाऊंनी प्रेमाचा माणसांचा किती जवळून विचार केला. चिरागनगरची भूत जो कथासंग्रह लिहिला ना, तेव्हा अण्णाभाऊंच्या दुसऱ्या पत्नी जयवंताबाई त्यांच्याजवळ राहत नव्हत्या. आणि त्या टेन्शनमध्ये अण्णाभाऊंनी दारू प्यायला चालू केलं होतं. आणि दारूच्या गुत्त्यावर येणारे काळे मास्तर, दारूच्या गुत्त्यावर येणारे पेंटर, दारूच्या गुत्त्यावर येणारे सगळे जे पात्र आहेत, दादू, सगळ्यांच्या दुःखाविषयी अण्णाभाऊ लिहितात. काय चंगीज खान असो, अमुक असो, सगळी चिरागनगरची भूतं काय आहेत बघा तुम्ही. अण्णाभाऊ दारू पिताना ज्यांच्यासोबत बसले त्यांची चरित्र अण्णाभाऊंनी त्या चिरागनगरच्या भूतमध्ये त्यांचं दुःख लिहिलंय. प्रेमाची व्याख्या काय फक्त तेवढीच नाही आहे महिनेसार महिनेकडची आणि नवरा बायकोची. समोरच्याच्या मनातलं दुःख हे उतरून काढण्याचं जे काही किंवा त्याचं दुःख पकडणे. बघा, बहिणाबाईंनी पण दारुड्यांविषयी खूप म्हणजे असं असं टीकात्मक नाही लिहिलेलं की बाबा दारू म्हणजे असं व्यसनाचा, म्हणजे मला असं म्हणायचं की व्यसनमुक्तीचे लोक कसं बोलतात तसं नाही बोललेत आमचे हे लोक त्यांच्याविषयी. त्यांची नेहमी त्यांचं काय दुःख आहे नेमकं ते जाणून घेऊन बोललेले आहे. आणि म्हणून हे फक्त मला नोंदवायचं होतं. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. आणि तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाववर मालकी दुजाची, धोंड खंडणीची, कमाल दंडलीची, चीड बेकीची, गरज एकीची. आणि म्हणून विनवणी आहे या शिवशक्तीला, या महाराष्ट्राला शाहिरांची. आता वळू नका, आता वळू नका, आता वळू नका, कुणी पळू नका, कुणी पळू नका,
कुणी पळू नका,
रणी चळू नका,
रणी चळू नका, रणी चळू नका.
बिनी मारायची अजून राहिली, बिनी मारायची अजून राहिली. इंडस्ट्रीतले आपले मोठे मोठे जे संगीतकार आहेत त्यांनी लिहिले की वेणी माळायची अजून राहिली. अरे बाबांनो, वेणी माळायची तिथं अण्णाभाऊंनी माळलेली आहे, हे बिनी मारायची राहिलेली आहे. आता ते बिनीचे शिलेदार हे असले शब्द काय कळत नाही त्यांना, वाटले प्रेमगीत आहे मग वेणीच माळायची राहिली असं. आम्ही प्रत्येक कार्यक्रमात विनंती करतो तेवढं बदला तुमचं गाणं, ते यूट्यूबला जावा आणि ते काढून टाका. बिनी मारायची अजून राहिली, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काही, हे Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही, Mazi maina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, Mazi maina राहिली गावावर, राहिली गावावर, राहिली गावावर मैना, Mazi maina.